Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं अ, स्वागत आहे. अ, चहाला वेळ नाही पण वेळेला चहा हवाय असं म्हटलं जातं. आपण गणोरे अ, या गावामध्ये आहे, म्हणजे फुलंब्री तालुक्यातील अ, छत्रपती संभाजीनगर येथील अ, या हॉटेलमध्ये आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभर आपण चहा वेगवेगळ्या क्वालिटीचा पित असतो. चहा इथून तिथून पाहिलं तरी एकच असतो, परंतु ह्या आगळा वेगळा चहा आहे आणि याची किंमत आहे ऐकून तुम्हाला अगदी काहीतरी वेगळंच वाटेल. या हॉटेलचे मालक आहेत. नमस्कार सर, काय आहे हॉटेलचं नाव?
हॉटेल साई किरण.
साई किरण हॉटेल, साई किरण. हम्म. एकदम अप्रतिम असा चहा आहे. अ, तर तुम्हाला वाटेल की जनरली आपण कुठल्याही दुकानात गेलो तर चहा केवढ्याला असतो तुम्हाला माहिती आहे, कमीत कमी दहा रुपयाला चहा आहे. पण यांची किंमत सांगितल्यावर तुम्हाला सुद्धा चक्क धक्का बसेल. अ, सर, काय किंमत आहे एका चहाची?
आमच्या एका चहाची किंमत तीन रुपये.
बघा, म्हणजे फक्त तीन रुपये एका चहाची किंमत आहे. तर किती दिवसापासून आपलं हे हॉटेल आहे?
खूप जुनं आहे, कमीत कमी तेरा चौदा वर्ष.
तेरा चौदा वर्षापासून हे हॉटेल आहे. मग हे आता तीन रुपये किंमत आहे, मग अ,
जेव्हा आम्ही टाकलं तेव्हा दोन रुपयाला विकायचो.
बघा, म्हणजे दोन रुपयापासून हे चहा विकतायत. आज दोन हजार पंचवीस साल आलंय. तुम्ही पाहिलं तर एक कप चहा करायला साखर लागते, गॅस लागतो, त्यांची मजुरी आहे, हॉटेलचा खर्च आहे, लाईट बिल आहे. पण तरीसुद्धा या काळामध्ये अ, चहाचे जे चाहते आहेत त्यांच्यासाठी एक मेजवानी म्हणावं लागेल यांच्या हॉटेलमध्ये, कारण फक्त तीन रुपयाला या ठिकाणी चहा मिळतो. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज, मी अंकुश सावला, थेट फुलंब्री या गावातून. धन्यवाद.